नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची तारीख आहे 21 जानेवारी 2024, वार आहे रविवार आणि आता आपण सांगोल्याचा संपूर्ण गाय बाजार पाहणार आहोत. तर बाजारभाव पाहण्यापूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच ज्यांना कोणाला आपली गाय, म्हैस किंवा इतर कोणती वस्तू विकायची असेल त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तिचा व्हिडिओ आणि त्या वस्तूची माहिती टाका. फ्रीमध्ये तुमची जाहिरात लाखो लोकांपर्यंत पोहोचवली जाईल आणि हे एकदम सर्व फ्रीमध्ये आहे मित्रांनो. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करू. व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो इतर शेतकऱ्यांना पण तो शेअर करत जावा, जेणेकरून त्यांना पण घर बसल्या गायींचे चालू बाजारभाव समजून जातील. तर आज सर्व प्रकारच्या गायी आपण कव्हर करणार आहोत. तर पाहू शकताय पहिल्यांदा ही वेलात आलेली गाय आपण कव्हर करतोय. तर किंमत वेळ सगळे जाणून घेणार. व्यापारी आहे का शेतकरी आहे मामा आपण?
शेतकरी.
गाव कोणतं आहे आपलं?
शिरशी.
होय, नाव आपलं?
गरंडे.
गरांडे. तालुका जिल्हा कोणता येतं?
मंगळवेढा.
बरं बरं, ठीक आहे. किती वेळ वेताची गाय आहे?
चौथ्या.
चौथ्या. किती पिलं आहे मागच्या वेताला?
10 10.
10 10 काय? बरं, काय किंमत सांगता आता?
1,10,000.
1,10,000 रुपये. सोडायची कितीपर्यंत? कितीपर्यंत सोडायची? काय 80च्या आसपास? 80च्या आसपास. पाहू शकताय 10-10 लिटर दूध पिलेला आहे. चौथ्या वेताची गाय आहे. तर फायनल किती होईल मामा, एक सांगा बरं.
मामा धावांच्या पाठी बसू नको.
बरं, नंबर सांगा आपला. नंबर सांगा आपला.
नंबर काय म्हणला?
नंबर सांगा आपला, मोबाईल नंबर. तर यांच्याकडे नंबर नाही. मुलगा किती वेळ लागेल यायला? किती वेळ लागेल? बरं ठीक आहे. तर पाहू शकता यांचा मुलगा इथे नाही, त्यामुळं फोन नंबर हे सांगू शकत नाही. तर आपण दुसरे गाय कव्हर करू. तर पाहू शकता मित्रांनो हे कालवड आहे. तर दाताला कसं आहे?
या पुढे या. एक पाडलाय बघा.
एक दात पडला म्हणजे आता
हा.
हे दोन झाली, दोन.
दुसरं झालंय काय? बरं, किती महिन्याचा आहे गाभण?
सातवा.
7 महिन्याचा काय? काय किंमत सांगताय?
6 महिन्याची म्हणायचं.
हा,
6 महिन्याचीच म्हणायची.
बरं हाय.
6 महिने.
तारीख 7 महिने.
बर, कुठे द्यायची बोलता?
85 सांगितले, बोला.
85 म्हणायचं म्हणजे काय म्हणायचं?
द्या नोट एक मग. हा.
पाहू शकता व्यवहार चालू आहे समोर समोर.
तिला काय
चालू दे बाहेर तुम्हीच बोलायचं.
नाही. तुम्ही बोला.
तुम्ही मानता का नाही राव आज?
तर पाहू शकताय पहिला रुपाडे. तर व्यवहार चालू आहे. 7 महिन्याची गाभण आहे आणि दाताला दुसरे. ओ नंबर सांगा आपला.
दोन दाते. नंबर सांगा.
7972.
962537.
गाव कोणतं आपलं?
गाव तिकोंडी. तिकोंडी.
तालुका जिल्हा?
गाव
तालुका जिल्हा कोणता आहे? जतचा आहे का?
जतमध्ये.
बरं बरं ठीक आहे. तर जतची पाडे आहे मित्रांनो, पाहिजे असेल तर कॉल करू शकता. तर पाहू शकता आता ही वेला झालेली गाय आहे. तर खाली साडात वगैरे अंतर आणि ठेप्याला चांगले. तर हिची किंमत आणि माहिती सगळी जाणून घेणार आहोत. किती वेळ वेताची गाय आहे?
हां, ही तिसऱ्या याची.
तिसऱ्यांदा खाली होणार आहे का आता?
हां,
किती पिल्या मागच्या वेताला?
8 9 8 9.
8 9 8 9. काय किंमत सांगताय?
किंमत 90 सांग.
90,000 रुपये. किती पर्यंत सोडायची फायनल?
फायनल 80पर्यंत आलं तर.
80 पर्यंत. नंबर सांगा आपला.
9975 63 21 50.
9975 63 21 50. गाव कोणतं आहे आपलं?
येळवी. येळवी.
जय तालुका जिल्हा?
तालुका जत, जिल्हा सांगली.
बरं बरं ठीक आहे. तालुका जत, जिल्हा सांगली. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता.
हां.
ठीक आहे. तर छोटी गाय आहे, तर हिची आपण माहिती जाणून घेणार आहोत. पहिला रो आहे, वेला झालेला आहे. तर दाताला कसं आहे?
कसं आहे?
दुसरा आहे काय? काय किंमत सांगताय?
95.
95. कितीपर्यंत सोडायचे फायनल?
80ला.
80ला काय? काय त्याच्या आत नाही का व्हायचं तिकडे ते?
नाही नाही होत.
नंबर सांगा आपला.
9698 49 50 51.
9698 49 50 51. तर हा यांचा नंबर आहे. व्यापार आहे ना आपला?
हां, या पर आहे.
नाव सांगा आपलं.
संजय गायकवाड.
गाव तालुका?
कडलास, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
बरं बरं ठीक आहे. पाहू शकता
चांगले पडले.
पहिला रू दोन दात पाडी. तर काळी मांडी शिंगडी गाय आहे. तर हिची आपण किंमत वेळ सगळं जाणून घेणार आहोत. ठेप्याला वगैरे पाहू शकताय साडात अंतर. किती वेळा खाली होणार आहे?
हे पहिल्यांदा.
पहिल्यांदा आहे का?
हा, दाताला सायदा ते.
दाताला कशी? सहा दाती. काय किंमत सांगता?
तिला 1.25.
1.25. द्यायचं घ्यायचं किती पण?
येत घेत बैठकीला बसल्यावर करूया की.
कमी जास्त नक्की होतील. तर नंबर सांगा आपला.
9765 33 73 28.
9765 33 73 28. गाव कोणतं आपलं?
कडलास.
काढलास. नाव आपलं?
सुभाष गाडे.
बरं बरं ठीक आहे. तर पाहिजे असेल तर तुम्ही डायरेक्ट कॉल करू शकताय. साडात वगैरे अंतर आणि ठेप्याला पण चांगली गाय आहे. तर पाहू शकता आता ही गाय आपण कव्हर करणार आहोत. ज्यांना टॉप क्वालिटीची पाहिजे असेल त्यांच्यासाठी ही गाय आपण कव्हर करतोय. दाताला कसे आहे मामा?
4 दात.
4 दात. काय किती दिवस बाकी आहेत?
20 दिवस.
20 दिवस. किती चालेल पहिल्या वेताला तरी?
पहिला आहे. 25 चाल 25.
25 का? तर गाय कच्ची आहे, लागल्यानंतर अजून चांगली दिसेल. तर किंमत काय ह्याची?
1.65.
1.65. द्यायचं घ्यायचं व्यवहार किती होते?
1.40 पर्यंत.
1.40 काय? नंबर सांगा आपण.
98 90 05 74 62.
98 90 05 74 62. तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे. पाहिजे असेल तर तुम्ही डायरेक्ट कॉल करू शकता. गाव कोणतं आपलं?
जवळा.
जवळा, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. ठीक आहे. किती रुपयाला विक्री झाली हिची?
1.38ला.
1,38,000ला विक्री झालेली आहे. तर किती वेळा खाली होणार आहे?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. पाहू शकता, ज्यांनी कमेंट केल्या होत्या की व्यवहार झालेली गाय दाखवा, तर त्यांच्यासाठी 1,38,000ला व्यवहार झालेला आहे. दुसऱ्या व्यताची गाय. दाताला कसे?
6 दात आहे.
साधा. खरेदी कोणी केली?
ते मालक कुठे गेले मालक?
बाहेर गेलेत का? बरं बरं, ठीक आहे. तर 1,38,000 रुपयाला ह्याचा व्यवहार झालेला. तर पाहू शकता पार्टी गाय आहे, ही आपण कव्हर करणार आहोत. दूध किती चालतंय?
17 लिटर.
चालू 17 लिटर.
होय.
गिराय घरी आल्या पिऊन द्याल का तेवढं?
देणार की.
बरं, काय किंमत सांगताय?
तिची 85.
85,000. कितीपर्यंत सोडायचे?
देऊ हिशेबाने काय
व्यवहाराला आल्यानंतर कमी जास्त होतील. वेत किती आहे?
ही तिसरा आहे.
तिसरा आहे का? नंबर सांगा आपला.
84 12 93
84 12 93 86 87.
86 87.
गाव कोणतं आपलं? इंदापूर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. नाव काय आपलं?
देवकर आबा देवकर.
देव आबा देवकर. ठीक आहे. पाहू शकता, ज्यांना टॉप क्वालिटीचे अजून एक पाहिजे असेल त्यांच्यासाठी ही पण गाय आपण कव्हर करतोय. तर पाहू शकताय साडात अंतर ठेप्याला. तर दाताला कसे आहे हो मामा?
दोन दात आहे.
दोन दात आहे का? काय किंमत सांगताय?
त्याचं 2.10 सांगते.
2.10. कितीपर्यंत सोडायची फायनल?
हा द्या की लक्ष्मी द्या की बोलतो.
फायनल किती? व्यवहाराला बसल्यानंतर कमी जास्त होतील. तर नंबर सांगा आपला.
होणार. 98 50 740 109.
बरं बरं, ठीक. गाव कोणतं आहे आपलं?
बारामती.
बारामती आहे. नाव काय आपलं?
दादन शेख.
दादा शेख. ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. धन्यवाद. तर पाहू शकता ही वेलेली गाय आहे, हिचा व्यवहार झालेला आहे. तर किती रुपयाला विक्री झाली?
1.9ला झाली.
1,09,000 रुपयाला. चालवलं दूध किती आहे?
चालूला.
15 लिटर भरतंय. दाताला कसे आहे? दोन दाते. 1,09,000 रुपयाला हिचा व्यवहार झालेला.
गाय खरेदी विक्री संघ आहे का तुमचा? हे तुमचं याला चॅनल आहे.
नाव काय आपलं?
अजिंक्य सतीश चव्हाण.
हा, गाव कोणतं?
कराड सातारा.
कराड सातारा. बरं बरं, ठीक आहे. तुम्ही खरेदी केली का काय?
हो.
बरं, व्यवहार झाला व्यवस्थित?
हो झालं.
नाव सांगा बरं
अजिंक्य सतीश चव्हाण.
बरं, नंबर सांगा एकदा.
74 99 80 22 97.
बरं बरं, ठीक आहे. तर 1,09,000 रुपयाला हिचा व्यवहार झालेला. खाली काय कालवड आहे. बरं, तर पाहू शकताय चालवला ही पार्टी गाय आपण कव्हर करतोय मित्रांनो.
किंमत वेळ सगळं जाणून घेणार आहोत. होय, एक साईड बारीक कशानं झालाय का ते बसल्यामुळं काय?
बसल्यामुळे.
बघ, किती वेताची गाय?
दुसऱ्या तर
दुसरं दाताला कस?
दातल कडदाते.
कडदात का? काय किंमत सांग?
नाही, साई जाते.
पाहू शकता, दात दाखवतात आपल्याला. राहू द्या, राहू राहू सोडून. काय किंमत सांगताय? किंमत काय सांगता?
75.
75,000. दूध किती भरतंय चालू?
दूध 7-7 आहे.
14 लिटर आहे का? बर, नंबर सांगा आपला, नंबर सांगा.
97 64 92 1105.
97 64 92 1105. तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे, पाहिजे असेल तर कॉल करू शकताय. गाव कोणतं आहे आपलं?
सांगोला.
सांगोला. बरं बरं, ठीक. तर पाहू शकता आता ही पार्टी गाय पण आपण कव्हर करतोय. तर साडाचं अंतर वगैरे पॅच. किती वेळ येताची गाय?
दुसऱ्या येताला.
दुसऱ्या येताला आहे का? दूध किती आहे?
दुसऱ्या येताला.
दूध किती चालू आहे?
15 लिटर.
15 लिटर. एवढं पिऊन द्या चला घरी आल्या.
दोन टायमाला हां पिऊन देणार.
काय किंमत सांगताय?
ती 70,000 रुपये.
70. कितीपर्यंत सोडायची फायनल?
60,000.
नंबर सांगा आपला.
70 66 36 46 12.
70 66 36 46 12. गाव कोणतं आपलं? पैसे सुपली, तालुका जिल्हा पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
15.
पाहिजे असेल तर कॉल करू शकता. गाय म्हैस खरेदी विक्री संघ, गाय म्हैस खरेदी विक्री संघ चॅनल आहे. तर मित्रांनो, गाय खरेदी करताना आपापल्या जबाबदारी आणि समोर समोर बघून देखूनच व्यवहार करावा. तर ज्यांना जर्सी ब्रीड पाहिजे त्यांच्यासाठी ही जर्सी ब्रीड आपण कव्हर करतोय मित्रांनो, पाहू शकताय. जर्सी ब्रीड हे मित्रांनो क्वचितच शेतकऱ्यांकडे भेटतं, नाही तर सरास आथनीचे व्यापारी आहेत त्यांच्याकडे हे ब्रीड भेटून जातं तुम्हाला. चौसा आहे का?
चौसा.
बरं, चार दाती कालवड आहे. काय किंमत सांगताय?
1.5.
1,05,000. कितीपर्यंत सोडायचं? कितीपर्यंत सोडायचं?
काय
कितीपर्यंत सोडायचं फायनल?
मांगा
हा,
फायनल 90.
90 का? नंबर सांगा आपला.
6360
6360 199 203.
199 203.
तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे. गाव कोणतं आहे तुमचं? म्हणजे आतनीच आहे का कर्नाटक?
अतनी.
कर्नाटक आतनीचे आहेत मित्रांनो.
पाहू शकता आता हे ज्यांना चांगलं किंवा जातीला वगैरे चांगलं असणारं कालवड पाहिजे असेल तर त्यांच्यासाठी ही कालवड पण कव्हर करू. दाताला कसं आहे?
आजच
आदत आहे. काय किंमत सांगता?
31 सांगतोय.
31. किती पण सोडायचं फायनल?
काय तर बोल बोल काय मग.
व्यवहाराला आल्यानंतर कमी जास्त होतील काय? एक दहाच्या आतनं काय?
नाही, एक दहा एक पंधरा पण सोड, एक दहा पण.
नंबर सांगा आपला.
96 37 91 43 24 24.
96 37 91 43 24. गाव कोणतं आहे आपलं?
करोळे.
करोळे. व्यापारी आहे शेतकरी?
व्यापारी.
व्यापारी आहे. नाव आपलं?
हा, कालिदास सदाशिव सलगर.
नाव? बरं बरं ठीक. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. आदत कालवड आहे मित्रांनो, पण जातीला वगैरे चांगला आहे, ठेप्याला पण चांगला आहे. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. तर मित्रांनो, सांगोल्याचा आजचा गाय बाजार इथेच आपण थांबवणार आहोत. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ किती मिनिटांचा काढायचा हे कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.